भगूर देवी मंदिर येथील IT engineer तरुणाची विहितगाव सौभाग्यनगरला आत्महत्या. विहितगाव जवळील सौभाग्यनगर येथील इमारतीवरून IT engineer असलेल्या युवकानं उडी मारून आत्महत्या केली असून उपनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी आकस्मिक गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी सांगितलं असं की भगूर येथील श्री रेणुका माता मंदिर जवळील कासार मळा येथे राहणारा रोहित भाऊसाहेब वाजे वय 23 हा युवक सकाळी 11 वाजेच्या सुमारास भगूरवरून नाशिक रोडकडे येत असताना त्यानं विहितगावजवळील सौभाग्यनगर येथील रेणुका गार्डन शेजारील नवीन होत असलेल्या अष्टप्रद हाईट्स या इमारतीच्या खाली आपली दुचाकी लावली. नंतर तो इमारतीवर गेला आणि पाचव्या मजल्यावरून स्वतः खाली झोकून आत्महत्या केली. रोहित वाजे हा युवक IT engineer असून तो पुण्याच्या कंपनीमध्ये काम करत होता. मात्र वर्क फ्रॉम होम या तत्वावर तो घरून काम करीत असत. अतिशय शांत स्वभाव असल्यानं तो सर्वत्र परिचित होता. त्याचे वडील भाऊसाहेब वाजे हे आर्टिलरी सेंटरमधील MES विभागात काम करून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या पश्चात आई, वडील, बहीण असा परिवार असून ते एकुलता एक मुलगा असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. उपनगर पोलिसात या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सदाशिव कोकाटे, पोलीस अंमलदार गणेश कुमावत करीत आहेत. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलास डी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.